ठेवले. पहिल्या ह्याला आहे वन बी एच के फ्लॅट, दुसऱ्याला आहे बाईक आणि तिसऱ्याला आहे पन्नास हजार रुपये. खरोखर शैलेश, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी शैलेशनी योजना आणली त्याला खूप असे अडथळे आले, पोलीस प्रशासन असेल, कोर्टाकडून असेल, बऱ्याच ठिकाणी त्याला काय गोष्टी झाल्या. पण शैलेशला आम्ही सर्वांना सांगितलं, प्रवीण भाऊंनी पण सांगितलं, आपले बदलापूर पोलीस स्टेशनचे उप निरीक्षक साहेबांना सांगितलं, साहेब अतिशय चांगला मुलगा आहे, खरोखर लोकांसाठी धावणारा मुलगा आहे आणि त्याचे जे लकी ड्रॉ आहे तुम्ही बघा, एकतीस तारखेला शंभर शंभर टक्के तो कार्यक्रम करेल याची शाश्वती मी तुम्हाला देतो. कारण का शैलेश हा एक राऊत कुटुंबातला एक परिवाराचा सदस्य आहे. आम्हाला आम्हाला त्याची गॅरंटी होती की खरोखर हा शैलेश जो आहे कधी कुठे पळणार नाहीये. कारण का बऱ्याच वेळेस त्याला संकट आलेलं आहे आणि संकटाच्या काळात मी त्याच्या सोबत राहिलेला व्यक्तिमत्व आहे. मला माहिती आहे तो संकट कसं काय दूर करेल. तो घाबरणारा व्यक्ती नाही. साहेबांना सांगितलं, साहेब एकतीस तारखेला शंभर नाही एक हजार एक टक्के मोरे मंगल पेंडुलकर मंगल कार्यालय इथे शंभर टक्के शैलेशचं जे लोक लकी ड्रॉचा कार्यक्रम आहे हा शंभर टक्के इथे होईल आणि आज तो करून दाखवला. अतिशय आनंद आहे. मित्र असा पुढे गेला पाहिजे. त्याची जी फॅमिली असेल खरोखर अतिशय चांगली आहे, नेहमी आमच्या सोबत असते. आम्हा त्यांचा त्यांना त्यांचा खूप पाठिंबा असतो आम्हाला प्रत्येक गोष्टीत. कारण का शैलेश हा माझा भाऊच आहे. शैलेश, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशीच तुझ्या हातातून सर्वांची सेवा हो एवढ्याच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद आकाश राऊत. अतिशय सुंदर या ठिकाणी मार्गदर्शन आपण सुद्धा केलेले आहे. आणि यानंतर उपस्थित असलेले आहे खरं तर रिअल इस्टेटमध्ये या ठिकाणी कशी क्रांती घडली जाते आणि कसे क्रांती घडवणारे असतात असे अनेक मुद्दे आहेत. परंतु या ठिकाणी yes I can do it, हो मी करू शकतो आणि ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. खरं तर जिद्दी आणि जिद्दीला उतरलेला माणूस कधी मागे हटत नाहीये हे आजच्या कार्यक्रमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यानंतर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष त्यांना मी विनंती करेन की आपण आदर्श तायडे यांना की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
आज या कार्यक्रमाला उपस्थित खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या हजार कार्यकर्त्यांना घडवणारा खंदा पुरुष आदरणीय बहुजन युवा नेतृत्व तथा शिवसेनेचे उपशहर प्रमुख आमचे आधारस्तंभ मोठे बंधू प्रवीण भाऊ राऊत या ठिकाणी. प्रवीण भाऊ नंतर खऱ्या अर्थाने आभाळ माया काय असते आणि बंधूची, एक मोठ्या बंधूची माया काय असते ही जर आम्हाला कोणी दाखवली असेल तर ते आमच्या आकाश भाऊ राऊतांनी दाखवली, त्यामुळे तेही या कार्यक्रमाला उपस्थित आहे. सोबतच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांच्या संकल्पनेतून हा अन्वी एंटरप्रायझेस उभा राहिला आणि या अन्वी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून हा मेगा धमाका ऑफर ज्याच्यासाठी माझ्या तमाम लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. गेल्या दोन तासापासून मला असं वाटतं कोणी पाणी पिलं की नाही, मी कारण बघत होतो त्या पाणी बॉटलकडे कोणाचं लक्षच नव्हतं. सर्व इकडे दोन ठेवलेल्या चाव्या आणि तिकडे ठेवलेली गाडी यांच्याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्या माझ्या तमाम लाडक्या बहिणी, तसेच या ठिकाणी उपस्थित माझे तमाम खऱ्या अर्थाने लाडके बंधू सुद्धा, तुम्हा सर्वांचं मी या ठिकाणी पहिल्यांदा स्वागत करतो. मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक गोष्ट अधोरेखित करायची आहे की थोड्याच वेळात या ठिकाणी लकी ड्रॉ आपल्या समोर येईल. त्यानंतर आदरणीय प्रवीण भाऊ राऊत त्या ठिकाणी चिठ्ठ्या काढतील, त्या ज्यांचं नाव असेल तो खऱ्या अर्थाने आजच्या दिवसाचा विजेता ठरेल. पण मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, त्या चिठ्ठ्यांमध्ये जे तीन नावं असतील ते विजेते असतीलच, पण एवढ्या हजारोंच्या स्पर्धेमध्ये आपलं नाव येईल या आशेने, या अपेक्षेने या ठिकाणी येऊन बसलेल्या माझ्या तमाम बंधू भगिनींनो, तुम्ही सुद्धा खरे विजेते आहात हे मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. आज खऱ्या अर्थाने रिअल इस्टेट सारख्या या क्षेत्रात क्रांती घडावी असा हा उपक्रम. दोनशे रुपयात आज बघा ना, माझ्या लाडक्या बहिणी, मला तुम्हाला विचारायचं आहे, मावशी दोनशे रुपयात तुम्ही जेव्हा बाजाराला जाता शनिवारच्या बाजारात, त्यावेळेस जर तुम्हाला दोनशे रुपये दिले तर तुमचं उत्तर काय असतं? आणि दोनशे रुपयात काय येतं का? दोनशे रुपयात वन बी एच के कसा येईल? हा प्रश्न अनेक लोकांना पडला होता. पण हा प्रश्न पडल्यानंतर समोर माणूस कोण आहे, त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, तो खरोखर काय काम करतो, त्याच्याकडे ही संकल्पना कशी आली आणि या संकल्पनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी खरंच वन बी एच के हा दोनशे रुपये मिळेल का, या असंख्य प्रश्नांनी तुम्ही आम्ही सर्वजण घेरलो होतो. आज स्वप्नाली सपकाळ या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थाने आपल्या बदलापूरचे प्रतिनिधी असल्या कारणाने माझी मुलाखत घेत असताना मलाही माहित नव्हतं की त्या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी असणार आहे. शैलू त्यांनी मला फक्त फोन केला, आदर्शजी तुम्हाला यायचं आहे, हे दोनशे तिकीट घ्यायचं आहे आणि या दोनशे तिकीट घेतल्यानंतर तुम्हाला मला सपोर्ट करायचा आहे. मी म्हटलं की आपला माणूस आहे, आपण त्याला सपोर्ट करूया. मी त्याच्याकडून तिकीट घेतले, पण त्याच्यानंतर स्वप्नाली त्या ठिकाणी आली होती. स्वप्नाली आज तो दिवस तुम्हाला आठवत असेल, अनेक लोक स्वप्नाली या ठिकाणी आलेले आहेत. बरेच लोक कुठेतरी देवदर्शन करून आले असतील, अनेक लोक कुठेतरी तिकडा वगैरे लावून आले असतील. मी एक गोष्ट करून आलोय, तुला आठवत असेल ज्या दिवशी आपलं लाईव्ह सेशन होतं त्या दिवशी मी हेच शर्ट घातलं होतं आणि आज सुद्धा माझ्या मनात विचार आला की आज लकी ड्रॉचा दिवस आहे, थर्टी फर्स्टचा दिवस आहे, खऱ्या अर्थाने आपलं सुद्धा नाव त्यामध्ये असलं पाहिजे. म्हणून मला एक कल्पना सुचली आणि ती कल्पना अशी होती की स्वप्नालीला त्या दिवशी इंटरव्ह्यू देताना माझं शर्ट याच रंगाचं होतं, हेच होतं. आज जर मी हे शर्ट घालून गेलो तर मला असं वाटतं तीन पैकी एक बक्षीस मला नक्की भेटेल. या विश्वासाने मी सकाळपासून हे शर्ट घालून फिरतोय.
आणि खऱ्या अर्थात मला तुम्हाला सांगायला हे गम-, हा गमतीचा भाग झाला, पण उत्सुकता सर्वांनाच होती, आनंद प्रत्येकाच्या मनात होता, अपेक्षा प्रत्येकाला असेल आणि प्रत्येकाला वाटतं की माझं नाव असलं पाहिजे, माझं नाव असलं पाहिजे, माझं नाव असलं पाहिजे. पण मित्रांनो, हा लकी ड्रॉ आहे. पण हा लकी ड्रॉ फक्त थर्टी फर्स्ट किंवा आजच्या तारखेपर्यंत मर्यादित नाही, तर येणाऱ्या काळामध्ये शैले शैलेश बाबर किंवा अन्वी एंटरप्रायझेस यांच्या माध्यमातून असे असंख्य आपल्याला कार्यक्रम बघायचे, त्या कार्यक्रमामध्ये असे असंख्य लकी ड्रॉ असणार आहे. या ठिकाणी आज तीन खऱ्या अर्थाने तीन विजेते असणार आहेत, पण या तीन विजेत्यांच्या सोबत येणाऱ्या काळातील असंख्य विजेते सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. आज मला असं वाटतं की दोनशे रुपये गेले तर कोणाचं काही जाणार नाही, पण दोनशे रुपये घेऊन जर वन बी एच के आला तर त्याचं आयुष्याचं स्वप्न साकार झालं. कारण शैलूदादांनी सांगताना सांगितलं, या ठिकाणी एक वन बी एच के फ्लॅट आपण जेव्हा घेतो त्यावेळेस शैलूदादा त्याचं लोनचं खऱ्या अर्थाने कालावधी असतो हा वीस ते पंचवीस वर्ष. त्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये ज्या बँकेकडून आपण लोन घेतलेलं असतं ती बँक त्या घराची मालक असते. आणि मग शैलूदादांनी सांगितलं की खरंच आपण त्या घराचे मालक असतो का, ज्या घरात आपण इतके वर्ष राहतो? तर कदाचित नाही असं उत्तर येतं. कारण शैलूदादांनी सांगताना सांगितलं की एक बाउन्स करा, एक हप्ता बाउन्स करा, तुम्हाला समजेल ते घर आपल्या की बँकेचं आहे. मग ज्या घरासाठी वीस ते पंचवीस वर्ष आपण खस्ता करून या ठिकाणी मेहनत घेतो ते घर जर आपल्याला दोनशे रुपये मिळणार असेल तर मला असं वाटतं प्रवीण भाऊ, रिअल इस्टेट मधला हा सर्वात क्रांतिकारक आजचा हा टप्पा आहे. आणि खऱ्या अर्थाने शैलूदादांनी एक ओळख करताना म्हणजे मला असं अपेक्षा होती की शैलूदादांची ओळख आवर्जून लोकांना करून द्यावी. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती आपण लाभलेले आदरणीय प्रवीण भाऊ राऊत हे बिल्डर असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत आणि खऱ्या अर्थाने एक बिल्डर म्हणून त्यांना आजच्या कार्यक्रमाचं महत्व चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि मला असं वाटतं की ज्या ठिकाणी जी लोक येऊन बसलेले आहेत त्या सर्वांना माहिती आहे की तुम्ही ज्या परिसरात राहता त्या परिसरातील बहुतांशी इमारती या आदरणीय प्रवीण भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभा राहिलेल्या आहेत. आणि तुम्ही सुद्धा बघितलं असेल, गोरगरिबांचा विचार झाला पाहिजे, या ठिकाणी आमच्या माता भगिनींचा विचार झाला पाहिजे. जो माणूस सकाळी सातला उठतो, साडेसातची लोकल पकडतो आणि रात्री बाराची लोकल पकडून परत घरी येतो, अशी त्यांची दिनचर्या आहे. तर सर्वसामान्य मध्यमवर्गीय बदलापूरकरांचा विचार झाला पाहिजे, त्यांच्या तिजोरीवर आर्थिक भार पडता कामा नये या विचारातून गृहसंकुलांचे प्रकल्प या बदलापूर शहरात त्यांनी राबवले ते आमचे प्रवीणभाऊ राऊत आणि त्यांचा जे शिले खरं शिलेदार आदरणीय शैलेशदादा बाबर. खऱ्या अर्थाने जेव्हा ही योजना या ठिकाणी राबवली गेली, अनेक लोक मला विचारत होते, तुम्ही तर त्या दिवशी इंटरव्ह्यू दिलाय, जर एकतीस तारखेला कार्यक्रम झाला नाही तर शैलू दादासोबत तुमचं सुद्धा तिकीट बुक करा. मी म्हटलं तिकीट तर आम्ही ऑलरेडी घेतलेलं आहे, आता हे तिकीट कोणतं? बऱ्याच लोकांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी संशय आला की खरंच ही गोष्ट होईल का. आणि तुम्ही जर बघितलं असेल या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत, मला तुम्ही सांगा, आज बदलापूर शहरात असे लकी ड्रॉचे कार्यक्रम होतात का?
होतात का? नाही होत. त्याचं कारण काय? बऱ्याच ठिकाणी लकी ड्रॉच्या नावाखाली अनेक उद्योग चालतात आणि या उद्योगांच्या संशयाच्या भोवऱ्यात आपला सुद्धा कार्यक्रम अडकला असता, पण त्याच्या मागे एक प्रवीणभाऊ राऊतांसारखं खंबीर नेतृत्व होतं, आकाश राऊतांसारखे एक खंबीर नेतृत्व होतं, आमच्यासारखे त्यांचे छोटे भाऊ त्यांच्यासोबत होते. आणि हा कार्यक्रम आज तुमच्यासाठी आम्ही साजरा करत असताना आजचा वर्षाचा शेवटचा दिवस सुद्धा आहे आणि म्हणून मी त्यांना आवर्जून सांगितलं होतं की थर्टी फर्स्टला कार्यक्रम ठेवा, जेणेकरून एखादी गोष्ट थर्टी फर्स्टला केल्यानंतर त्याचं दुःख फार कमी असतं, कारण वर्षाचा शेवटचा दिवस असतो. कारण लोक बघा तुम्ही आता अनेक लोकांना पार्ट्यांना जायचं असेल, अनेक लोकांचा वेगळा बेत असेल, आजच्या दिवशी खर्च जास्त असतो, त्यामध्ये दोनशे रुपये गेलं तर थर्टी फर्स्टला दुःख फार कमी होईल लोकांना. मी त्यांना सांगितलं थर्टी फर्स्टला कार्यक्रम ठेवा, जे जिंकतील त्यांचा आनंद हा नवीन वर्षाची सुरुवात असेल, जे हरतील त्यांचा उत्साह नवीन वर्षासाठी असेल. त्यामुळे अशा नवीन नवीन संकल्पनांचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की जास्त काही बोलण्याची गरज नाही. शैलू दादासाठी दादांना एक गोष्ट नेहमी सांगायची असते आणि ती बऱ्याचदा राहून जाते, पण आजचा कार्यक्रम भेटला, त्या कार्यक्रमात जाताना त्यांना एक गोष्ट सांगून जातो की बघा, प्रयत्नांती परमेश्वर ही म्हण मगाशी मॅडमनी सांगितली, पण शैलू दादासारखा माणूस जो पंधरा वर्ष संघर्ष करतोय या रिअल इस्टेटमध्ये आपला जम बसावा, आपलं नाव टिकून राहावं, आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना घरं मिळावी यासाठी प्रयत्न करतोय, तो माणूस आज खऱ्या अर्थाने ही योजना राबवत असताना किती लॉस मध्ये असेल, किती नफ्यामध्ये असेल याचा विचार आज करू नका. आज त्याची तिकीट दोन ते तीन हजार विकली गेली असतील किंवा पाच हजार विकली गेली असतील, पण कदाचित हा विचार आपल्या मनात असला पाहिजे की समजा त्याची जर पाचशे तिकीट विकली गेली तर आज जे वन बी एच के देणार आहेत त्या वन बी एच केचा जो एरिया आहे त्या एरियाची किंमत, त्या आजूबाजूच्या परिसराची किंमत जर तुम्ही बघितली तर तीस ते चाळीस लाखाच्या घरात आहे. आज दोनशे रुपये तुम्ही काहीच रिस्क घेत नाहीये, पण जो तुम्हाला वन बी एच के देतोय त्याची यामध्ये आयुष्याची रिस्क आहे बरं का. त्यामुळे माझ्या बांधवांनो, हा फक्त लकी ड्रॉ नाही तर प्रयत्नांचा संघर्ष आहे आणि या संघर्षातून आमचा हा शिलेदार नक्की यशस्वी होईल. कारण असं नेहमी म्हटलं जातं, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, उठेल पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. आणि आमचा शैलूदा यातलाच आहे. शैलूदा पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अन्वी एंटरप्रायझेस आयोजित या लकी ड्रॉचे जे तीन विनर होणार आहेत ते लवकरच या ठिकाणी घोषित केले जातील. ते तीन विनर त्यांचं स्वागत आपण करूया. पण या ठिकाणी जे भल्या मोठ्या संख्येने या ठिकाणी माझे माता भगिनी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण तुम्ही सुद्धा आज विजेते असणार आहे. हीच भावना मनात ठेवा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदर्श तायडे. यानंतर आपल्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी खरं तर बहुजन युवा नेतृत्व सन्माननीय प्रवीण भाऊ राऊत यांना मी विनंती करेन की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आणि आपल्या सर्व उपस्थितांना आपण संबोधित करायचं आहे.
मोबाईल.
सर्वांना नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या बदलापूरचे युवकांचे प्राण आकाशजी राऊळ, या ठाण्या जिल्ह्यातील उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आदर्श तायडे, ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं ते शैलेशजी बाबर आणि आमचे बाबर काका, समस्त आज नशीब आजमावण्यासाठी उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, खरंच खूप चांगली संकल्पना आहे.
ठीक आहे, करून टाका.
आज शैलेश बाबरने जी संकल्पना आज ह्या बदलापूर शहरामध्ये आयोजन केलं, अन्वी एंटरप्रायझेस,
हॅलो, हा मी स्कॅनर पाठवलाय बघा ना, मी जरा लाईव्ह मध्ये उभा आहे ना, करतोय पंधरा वीस मिनिट.
खऱ्या अर्थाने तुम्हाला माहित असेल का त्यांनी तीन तीन लकी ड्रॉ बक्षीस ठेवले.
काय बोलता? नाही पाठवतोय, थांबा ना, पाच दहा मिनिटात पाठवतो.
म्हणजे पहिलं बक्षीस तर तुम्हाला माहिती आहे फ्लॅट आहे, त्याच्यानंतर बाईक आहे, नंतर पन्नास हजाराचं जे रोख पारितोषिक आहे. पण हे सर्व करत असताना त्यांनी फक्त सांगितलं का दोनशे रुपयामध्ये मी हे घर देईन तुम्हाला. मी त्याच टायमाला शैलेशला विचारलं, शैलेश दोनशे रुपयामध्ये तू घर देशील तर ह्या घराची किंमत, या फ्लॅटची किंमत कमीत कमी पंचवीस ते तीस लाख रुपये असेल, हे तुझे कव्हर कसे होतील? तर भाऊ त्यांनी सांगितलं, भाऊ पंचवीस ते तीस लाख रुपये कव्हर नाही झाले तरी चालतील, पण ही जी मी स्कीम राबवत आहे, ही स्कीम राबवत असताना मला जो पण होईल, जो फायदा होईल किंवा तोटा होईल, पण मी हा या सर्व जनतेला, या सर्व सभासदांना जो मी शब्द दिलाय त्याचं मी पूर्ण पालन करेन.
हॅलो, बाकी रात्री पाठवतो, आता पाठवल्यात हजार, आता हजार टाकल्यात, बाकी रात्री टाकतो.
सुरुवातीला त्याच्यावर अविश्वास ठेवण्यात आला आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला माहित असेल तर त्याच्या तिकीट फक्त तीनच हजार विकल्या गेल्या, तीन हजार तिकीट फक्त त्याच्या विकल्या गेल्या.
आता टाकल्यात, स्क्रीनशॉट पाठवलाय बघा.
तुम्ही जर दोनशे रुपये गुणिले जर तीन हजार पकडाल तर पाच ते सहा लाखापर्यंत त्याचा हा बजेट केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी अजून टू व्हीलर सुद्धा ठेवले, त्यामध्ये अजून सुद्धा पन्नास हजाराचं रोख रक्कम बक्षीस ठेवले. तर ह्या सर्व गोष्टीला बऱ्याच लोकांनी त्याच्यावर अविश्वास ठेवला. फक्त एकच मला विश्वास होता, आमच्या फॅमिलीला विश्वास होता, खऱ्या अर्थाने त्याच्या घरामध्ये त्याचा विश्वास होता का शैलेश जे पण करेल ते योग्य करेल. आणि एकतीस डिसेंबरला तीन महिन्याचा कालावधी होता, एकतीस डिसेंबरला ते ह्या लकी ड्रॉचं जे ओपनिंग करेल आणि खऱ्या अर्थाने त्याला जो लकी म्हणून जो फ्लॅट लागेल वन बी एच के किंवा बाईक लागेल किंवा जे पण पन्नास हजार रुपये रोख रक्कम लागेल ते पूर्ण रक्कम आणि ते फ्लॅट देण्याचा तो काम करेल. तर इतकं मोठं धाडस आज त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने खरं तुझं अभिनंदन केलं पाहिजे. हे सर्व करत असताना त्यांच्या आई वडिलांची साथ आहे, आमचे काका आहेत, आमचे काकी बसलेले आहेत, त्यांचे मेवणे बसलेले आहेत. तर इतकं मोठं धाडस त्यांनी केलं, इतकं लॉस खाऊन तो सुद्धा जे त्यांनी जे योजना राबवली त्या योजनेला तो खरा उतरला. खरंच त्याच्या संपूर्ण कुटुंबाचे आणि त्याचे मेवणे सुद्धा अहोरात्र मेहनत करून त्यांनी ते हे कार्यक्रम आयोजन केलं आणि लोकांना खरंच स्वप्नातलं घर देण्याचं काम केलं. खरंच आज वन बी एच के साठी आपण सर्वच जण अहोरात्र मेहनत करत असतो आणि आपल्याला घर कुठेतरी भेटलं पाहिजे, आपल्या स्वप्नातलं घर कुठे तयार झालं पाहिजे, याच्यासाठी नेहमी आपण सातत्याने प्रयत्न असतात. ते शैलेश बाबांनी करून दाखवलं. आज तुम्हाला घर मिळेल पण त्याच्या मागचा शैलेश बाबाच्या बाबतीत खूप मोठा त्याग आहे. पण असू द्या, आपला मुलगा जर पुढे जात असेल, आपला मुलगा जर चांगल्या योजना आणत असेल आणि लोकांच्या प्रती त्या जर ज्या प्रगतीच्या असतील तर नक्कीच आपण त्याची साथ दिली पाहिजे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, त्याला तुटून नाही दिला पाहिजे, त्याच्याबरोबर नेहमीच बोललं पाहिजे का आम्ही आहोत सर, तू पुढे चाल, तुझा चांगला बिझनेस होईल. आणि हे सुद्धा असताना त्यांनी आजची अनाउन्समेंट सुद्धा केली आहे का तर पुढच्या मार्च महिन्यापर्यंत मार्च महिन्यापर्यंत तो सुद्धा अशी वन बी एच के आणि अजून बऱ्याचशा त्याच्या त्याचा पत्रक येईलच. त्यांनी अशा नवीन योजना केलेल्या आहेत, घराच्या योजना केलेल्या आहेत, काही गाड्यांच्या योजना केलेल्या आहेत. तर बाबा म्हणजे खरंच तुझ्या बाबतीत ज्या योजना करत असताना आपल्या घराला मी सर्वप्रथम लक्षात ठेवू का, बिझनेस करत असताना आपल्या घराला सुद्धा काही गोष्टीचा धक्का नाही लागला पाहिजे, आपली परिस्थिती सुद्धा खालवली नाही पाहिजे. या बिझनेस मागणं तुझं चांगलं योगदान झालं पाहिजे, तुझी सुद्धा प्रगती झाली पाहिजे. जसा तू लोकांच्या प्रगतीचा विचार करतो अशी तुझी सुद्धा प्रगती झाली पाहिजे. आज तुला पहिला प्रयत्न होता तुझा, पहिल्या प्रयत्नामध्ये बराचसा तुला तो तो फायदा नसेल झाला, पण तू मी तर एक छातीठोक सांगेन का तुला खूप नुकसान झालंय, पण याच्यानंतर त्या तुझ्या ज्या योजना असतील, तुझ्या ज्या संकल्पना असतील त्या योग्य रीतीने तू करशील. ही संपूर्ण जी जनता आहे ती तुझ्या पाठीशी उभी राहील. आम्ही सुद्धा तुझ्या पाठीशी नेहमीच आहे, कधीच डगमगू नको. आज आमच्या घरातला तू एक सदस्य आहे, आम्ही तुझ्या बरोबर कायमस्वरूपी बरोबर असणार आहे. त्याची धर्मपत्नी सुद्धा आमची ताई आली, ताईच्या ताई सुद्धा खंबीरपणे आमच्या शैलेशा बरोबर उभी राहील. हे सर्व हे सर्व नातागोतानी, हे सर्व प्रेमभावांनी, हे सर्व आमच्या जवळील मित्रवर्गाप्रमाणे तुझ्या बरोबर कायमस्वरूपी आम्ही राहू. पुढच्या दोन हजार सव्वीस येईल तर खरंच तुम्हा सर्वांना दोन हजार सव्वीसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सुद्धा तुम्हाला भरभराटीत, आनंदात आणि आरोग्य आरोग्यदायी जावो ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आणि शैलेश, पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देईन आणि खरं खरं तुझा धन्यवाद सुद्धा व्यक्त करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.